नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाने, Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा आमच्या परबांचो शिवारो, तर शेतावरची राखण. तर गाववाल्यानो, हे भातासाठी आम्ही ठेवला टोप, आग पेटून घेतला आणि त्याच्यावरती ठेवला टोप आणि टोपात ठेवला पाणी. टोपात पाणी तापला, आधान इला की आम्ही त्याच्यात तांदूळ टाकतला. तरी काकानो, किती असत तांदूळ टाकूचे? 5 शेर तांदूळ टाकूचे आहेत आणि 5 शेर तांदळाचो भात ह्या टोपात होतलो. तर बघूया. तर हय आबा कोंबडा नीट करता. आबाच्या कोयत्याक धार नाय.
कोयत्याक धार आता.
काय वापरातलो नाही काय तो काका, खैराचो हा तो.
अरे.
तर ह्यो माका प्रसादी देता. तुझं नाव काय?
स्मित सुनील परब.
स्मित. आबा, शिवारो म्हणजे काय?
शिवारो म्हणजे वाडावडिलांनी केलेलो पूर्वीपासून तो चालू हा.
पण शिवारो म्हणजे शेताची हा, शेतावरचो शिवारो.
शेतावरचो शिवारो. हा.
मग हा, ताच तुका विचारलं. बंधुश्री संतोष चाय देताना. तर आता हे सावंत असत आणि हे बाळा परब आता हे नीट करतात. गावठी मंगेश परब पण असत बुवा. आणि मी जात आहे तकडे, बॉयलर पण आणलेला 4 किलो, कारण ह्या पुराचा नाही म्हणून मी जात आहे आता बॉयलरचा चिकन फोडणेक देऊ. तर ही आमची काकी घरी ना, पण आज माका म्हणाली तू चिकन फोडणेक दे. तिका म्हटलं कांदो कापून ठेव. तिनं कांदो, कोथमीर, मगाशी मी चिकनला मसाले लावून गेलाय. अरे उगाड रे बाबा. तर 15 मिनटं झाली असतीत. आमच्याकडे काय तेवढं वेळ नाही, पण आता लवकरच फोडणीक देऊन घेऊ काय, कारण वाडीतले सगळेजण जमतात, गांगोवाडीतले आणि वालावलकरांची घरा आणि आमची परबांची पाच घरा. तर चला जाऊया फोडणेक देऊ.
ह्यांका सांगले आग पेटून ठेवा, तर आणि ह्यांनी का आग पेटूक नाही, तर आपण आता माकाच पेटूचा लागतला. माई इली या 4 दिवस झाले, माई माहेराकच होती, आज इली या वाडवळ्याक, सॉरी शिवारे. काकी तर 4 महिने हयच असं. ही आमची वहिनी, हे आमचे गणे गाडे, गांगवाडी टीमचे मालक. यंदा काय माका खेळाक घेऊक नाही, पण त्यांनी आता इले तेव्हा बघितले, पहिला बक्षीस मारला आम्ही. ते पण मालक, हे दोघजण मालक आहेत, सचिन रासम आणि गणेश गाडे. आणि हे आमचे काका. पुढल्या वर्षी फिक्स म्हणतात. चला, पण दुसरे मालक काय बोलत नाही होत. तर गावाला होय आग तर रसरशीत पेटली आहे आणि त्याच्यात टाकलो कांदो. कांदो थोडं लाल झालो की मग टाकूया थोडीशी पेस्ट आणि लाल तिखट मसालो शिरसाटांचो आणि नंतर टाकूया चिकन. तर गावाला कांदो भाजलो आणि मी त्याच्यात टाकलं आहे आला पेस्ट आणि आता थोड्या वेळानं लाल मसालो टाकेन आणि त्याच्यानंतर चिकन. तर गावाला आता टाकलं आहे मसालो आणि आता लगेच टाकेन चिकन. तर आता मोबाईल पकडू गेलो हा संतोष. तर गावाला आता ह्याका तेल सुटेपर्यंत ह्याच्यावरती ढाकण मारायचं आणि त्या ढाकणावरती थोडं पाणी ठेवायचं आणि तेल सुटलं त्यानंतर थोडासा पाणी टाकून वाटण टाकायचं का आपलं चिकन रेडी. म्हणजे चिकन वाफेवरती शिजून घ्यायचं. ओके.
पाठीमागे ढाकण.
बंद कर. तर गावाल्यानं चिकन तर फोडणीक दिला आणि तेल सुटासाठी आणि वाफेवरती शिजासाठी त्याच्यावर ठेवले ढाकण आणि त्याच्यात टाकला पाणी. तर बघूया 10 मिनिटां, 10 मिनिटात तर शिजतला, कारण आग पण तेवढ्या ह्यानंच पेटता फास्ट मस्तपैकी, कारण नानांनी भेतळे करूनच ठेवलेले. आणि तर गावाल्यानं एक तलांग आणि एक कोंबो त्याचा एवढा चिकन पडला. आणि आता ह्या फोडणीक देतलो निलेश काका. निलेश काका पण जेवण करणारो भारी असा. आज निलेश काकाच्या हाताचा खाऊया. ह्या बॉयलरचा चिकन आम्ही टाकले, 10-15 मिनटं झाली आणि चिकन मस्तपैकी शिजला आणि करा पण बघू शकता चांगली इली आहे. आणि त्याच्यात टाकूचा वाटण, पण हे एवढा नाही टाकूचा, थोडा टाकूचा आणि थोडा गावठी कोंबड्यांच्या एका थोडा टाकूचा, रशात थोडा टाकूचा आणि थंय पण सुक्या करतले त्याच्यात थोडा टाकूचा, कारण देवाक वाडी दाखवची असता, त्याच्यामुळे त्या वेगळा बनवतो आणि ह्या वेगळा. तर आमच्या भाईची आहे, म्हणजे आमची भाईची आहे, आता टाकतले आतमध्ये वाटण.
टाक तरी 7-8 चमचे टाक, बस झाला. आणि आता घे ढवळून. हां, आणि थोडा वाटा भाजला की उतर, जरासं मीठ टाक, कारण आपण पहिला मीठ टाकलेला. तर गावाल्यानो, बॉयलरचा तर चिकन बनवून झालेला असा आणि त्याच्यात फक्त टाकूची असं ती फक्त कोथमीर. कोथमीर टाकला का एका उतरून ठेवणार आणि त्याच्यावरती ठेवणार ढाकण. आणि त्याच्याच वाफेन थोडा थोडा कमी होईल, म्हणजे आटात जरा पाणी, पाणी काही जास्त नाही आहे पण. तर गावाला ह्या ओके झालेला असा आणि आता टाकते थोडीशी कोथमीर. कोथिंबीर टाकून फ्लेवर चांगलो येता, कोथिंबीरीच्या वासानं एक नंबर लागता. तर असाच वरती टाकून ठेवतोय कोथिंबीर. आणि मी बनवलेलं चिकन जर आवडलं तर कमेंट नक्की करा. काका बनवता रसो आणि काकाच्या हातचो रसो आज आमका खाऊक गावतलो हा. पहिलो भेटायचो, रुपो असायचो तेव्हा. काय रे दादले? हे दादलो.
संदीप.
संदीप बिंदीप काय नाही, हाजीर तो वजीर. काकान मसालो टाकून घेतले ना आणि कांदो टाकले, थोडीशी पेस्ट टाकतलो.
टाकतो बरोबर.
आणि मग टेस्ट येतली.
टेस्ट येतली.
आता टाकतलो चिकन. एक 10-15 वर्षापूर्वीचं तुझं पार्टनर आहे ना तो?
हा.
हा. मग काय अधिक
कसं बोलतो?
नाही ना, पार्टनर तुम्ही जे बनवायचं, तू जेव्हा फोंड्यात कामाक होतस.
कमीत कमी 15 वर्ष.
हा, 15 वर्षापूर्वीची ही जोडी आहे, तीच आज चिकन बनवता. होय.
जवळ ये, होय. जवळ ये तू पण.
15 वर्षांनी एकत्र झालेले आहेत आणि म्हणजे आज चिकन बघ, चिकन बनवूक एकत्र झाले आहेत.
हा, बाकी आम्ही एकत्र.
तर आता मग कांदो झालो हा लाल, त्याच्यात मसालो टाका, मामांका जोडीक घे. नाही तर बोलता बोलता दिस is आणि
This is point.
हा, this is point.
आता आमचे निलेश बोलावलं तर चिकन टाकतात, थोडी मदत करतो.
करपलो सगळं.
बाबू, कांदो करापलो का म्हणून विचारता. हो, त्यानं हात चांगले करापलो का घाल तू.
ढवळ, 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 ढवळ. मग सांभाळ हा.
15 वर्षां मेल्यान एकत्र चिकन करता ते इसरतला असं. हा.
नाही रे, इसरा काय नाही.
फोडीन फोड ढवळ.
होय, होय, तिथे
सगळं सगळं भाजा गोया, तेल बिल लागा गोया.
सगळं एकदम. तो उतरशील तर ह्याका धरू काय ना?
नाही, उतरतच नाही, उतरत नाही. उकळा, उकळा तरी.
वा.
उकळा.
रस्सो आणि त्या सुक्या.
ह्या सुक्या.
बघूया काका, तरी किती वेळ लागत सुक्याक?
सुक्याक
लागतलो अर्धो तास लागतो.
अर्धो पाऊण तास लागतो.
अर्धो अर्धो तास.
होय. मिनिमम अर्धा तास.
प्युअर गावठी आहे.
हा, अर्धो तास लागतो.
प्युअर गावठी असल्यामुळे जरा.
रशाक काय टाइम लागायचो नाही, कारण पाणी कळशीभर आहे ना. फोडी खाली वर खाली वर हेका आपटतले ते ढाकण्याक, ते का लवकर होते. सुक्याचाच जरा टेन्शन. रश्याक झाली 30 एक मिनटं झाली आणि काका आता टाकता वाटण. तर चला बघूया किती वाटण टाकता आणि किती रस्सो करता तो.
एक सिंगल भजना.
तरी 30-35 जण असत, त्यांका पूर्ण एवढा बनवतलो.
असा.
भाऊ पाटीलराव.
एखादा ढवळू काय का राहून दे.
सुक्या चिकनला पण तेवढं टाइम झालो आणि त्याच्यात पण काकान घेतल्यान वाटण टाकून आणि मुंगो ढवळता. तर बघूया आता हेका तरी 5-10 मिनटं जाऊ होई ना वाटण टाकल्यावरती. हां, काकान सांगल्यान होय म्हणून. तर 5-10 मिनिटांन ओके होईल आणि अर्ध्या तासान आम्ही जेवूक बसायचो, म्हणजे 10 वाजता. तर वाडयेसाठी रस्सो काढल्यानी आणि सुक्या पण काढल्यानी आणि काका आणि मामा घेऊन जातात वाडयेचा आणि बाबू काका टेस्ट करता. तर गाववाल्यानं हे वाडयो काढलेले आहेत 21 शिंगोबाच्या आणि सगळ्यांचे आहेत. शिवाऱ्यासाठी 21 वाडयो आमच्याकडे लागतात.
खाली खाली खवटा.
तर गाववाल्यानं आमचं भात झालेलं रेडी आणि हय चिकन पण झालेला.
उघडून दाखवूया का?
तर बघा, हय गावठी कोंबड्याचं सुक्या चिकन आणि ह्यो रस्सो आणि बॉयलरचा पण थोडा बनवला, कारण ह्या पुरणार नाही म्हणून.
आता बॉयलर आणि ह्या मिक्स करून खायचं. तर गावाल्यानं आम्ही ह्या बनवलं, ह्या बॉयलर कोंबड्याचं चिकन आणि ह्या आता मिक्स करणार आणि मग जेवणाक बसायचं. तर चला जाऊया जेवक. तर गावाल्यानो, वाडी दाखवून झाली आणि आम्ही चिकन, भात आणि रस्सो सगळे टोप घेऊन येईल, वाढून झाले आणि आता जेवक बसतीत. तर ही आमच्या वाडीतली मंडळी, जुन्या वाडीतली, आता गांगवाडी झाली. तर आता जेवक बसतीत. चला, मंगेश परब आणि चिरंजीव. चला मंडळी, पाहुणे मंडळी.
बसून घ्यावा.
बसान घ्यावा. हा,
काय?
चला आता बसन घ्यावा, वेळ का का झाले का मग वेळ का का? हा बा सावंत, बसा, चला भाऊ काका. गणे गाडे. नाही. गावाल्यानं आमचा जेवण झाला आणि बाकीचे गेले घराक. तर आता ही जेवतात. तर कसं आला काकी जेवण?
मस्त जेवण झालं, छान.
छान झालं ना? माई खंय गेली? माई, माई नाही काय? अच्छा, अच्छा.
तू बनवलंस ना, मग छानच असणार.
होय होय.
मग.
नक्की?
नक्की.
धन्यवाद.
छान.
तर गावाल्यानो, सुरेश काकांच्या पाठी सुनील दादा आणि अनिल दादा ना आणि नाना आहोत. नाना त्यांका सपोर्ट करतात. त्यांच्या पाठी ह्यो शिवाऱ्याचो कार्यक्रम तर दादानी चोख पार पाडतात. ते असते तर त्यांका आनंद भरपूर झालो असतो. सदा काका आणि सुरेश काका. प्रभाकर भाई पण येतात, पण यावर्षी काय येऊक नाही. संजू काका पण आहेत, ते पण काय यावर्षी नाही. पण एक वर्ष असं आहेत की सगळेच जण असतले होय. पुढच्या वर्षी बघूया, सगळ्यांका बोलूया. हा, होय ना? तर गाववाल्यानो, परबांचो शिवारो जर तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं तो. आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटाया उद्याच्या व्हिडिओत.